मला या ठिकाणी माझा ट्रॅक्टर खरं तर मी पॉवर स्टेअरिंग करण्यासाठी आळा फाटा येथे घेऊन आलो होतो. खरं तर मला खूप अभिमान वाटला आणि या ठिकाणची जी सर्व्हिस भेटली, गेल्या अनेक दिवसापासून त्यांचे वर्कशॉपचे जे माणसं आहेत, कारागीर, फिटर अत्यंत कार्यक्षम असे आहेत. खरं तर आता आपण हा ट्रॅक्टर बघू शकताय की अत्यंत असं ओळखू सुद्धा येत नाही अशा प्रकारचा ट्रॅक्टर खरं तर प्रमोद भाऊ पाडेकर साहेबांनी या ठिकाणी केला. या यशस्वी ऑटोचा मी खरं तर या ठिकाणी धन्यवाद देईल की मी जुन्नर तालुक्यामध्ये अनेक गॅरेज पाहिले, नारायणगाव पाहिला, जुन्नर पाहिला, ओतूर पाहिला, परंतु आळा फाट्यामध्ये सुद्धा अनेक पाहिले, परंतु याची सर्व्हिस आणि असं काम, असे कारागीर, अप्रतिम असे कारागीर खरं तर मला या ठिकाणी आळा फाट्यावरती पाडेकर बंधूंच्या वर्कशॉपला पाहायला मिळाले. त्याच्यामध्ये मला सहसा आनंद आहे. खरं तर आज गुढीपाडवा म्हणजे आज गुढीपाडव्याचा दिवस आहे आणि मला त्यांनी अगदी थोड्या दिवसामध्ये गुढीपाडव्याला ट्रॅक्टर देण्याचं कबूल केलं. तर माझे या ठिकाणी मी त्यांना खरं तर धन्यवाद देतो. मी खूप कामाच्या बाबतीमध्ये पाहिलं, बिलाच्या बाबतीमध्ये पाहिलं, पार्टच्या बाबतीमध्ये पाहिलं, त्यांचं मी स्वतः बिल पण मी खरं तर वाचून पाहिलं, पण बिल पण अत्यंत म्हणजे पारदर्शकपणे की कुठेही असं लुटमार नाही. काही ठिकाणी आपण ट्रॅक्टर लावल्यानंतर शेवटला बिल करायला गेलो त्या माणसाचं खरं तर मग त्या माणसाला वाटतं का बुवा काम करावं का नाही, अशा प्रकारचं हे वर्कशॉप आहे आणि अत्यंत पारदर्शकपणे असा हा ट्रॅक्टरचा बिल कमी पैशात चांगलं काम झालं असं मला या ठिकाणचा अनुभव आला. आणि मला या ठिकाणी पॉवर स्टेअरिंगचं काम करत असताना हा पण अनुभव आला का एवढा अर्जंटमध्ये आमच्या मुलांनी खरं तर ट्रॅक्टर चालून पाहिला, म्हणजे मोठे आबा ट्रॅक्टर अत्यंत नव्या ट्रॅक्टरच्या तोंडात मारला अशा प्रकारचा ट्रॅक्टर हा झालेला आहे. आल्या आल्या खरं तर मला माझा ट्रॅक्टर पण ओळखू नाही आला. मी म्हणतो ट्रॅक्टरचं काम झालं का नाही, ट्रॅक्टर कुठे, म्हणले हेच ट्रॅक्टर तुमचे. म्हणजे एक सांगायला एक अभिमान वाटतो की काम कसं असावा, क्वालिटी कशी असावा, हे पारदर्शकपणा कसा असावा, हे खरं तर मला या ठिकाणी अमोल भाऊ प्रदीप भाऊ पाडेकर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मला अनुभव आला. असो, मी त्यांना खरं तर धन्यवाद देतो मीडियाच्या माध्यमातून की कोणी बी माझ्या जुन्या, आता माझे तर खरं पश्चिम भागातले माझा ट्रॅक्टर पाहिल्यानंतर मला अनेक जण विचारणार की या ट्रॅक्टर कुठे बनवला, मग त्या टायमाला मी सांगणार पाडेकर ऑटो. खरं तर मी तिथं आळाफाट्याला खरं तर प्रमोद भाऊच्या वर्कशॉपला बनवला आहे आणि निश्चितपणे मावळपट्ट्यामधून सुद्धा इथे गिरायक येतील, चांगल्या प्रकारचं काम झालंय. परत एकदा मी आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने खरं तर या ठिकाणी पाडेकर बंधूंना धन्यवाद देतो. आज आपण पाहतोय हे वर्कशॉप आहे, हे अत्यंत असं खुशी खुशी आहे. हे वर्कशॉप या ठिकाणी पाहिलं तर दुकानाचं नाव बी आणि सगळं काय इथं मिळणारं मटेरियल हे सुद्धा या ठिकाणी ओरिजिनल कंपनीचं मटेरियल भेटतंय, हे मी पावतीच्या माध्यमातून पाहिलं. त्या ठिकाणी पावती देत असताना मला सुद्धा त्यांचा अभिमान वाटला. GST आहे, सगळं आहे, परंतु अगदी पारदर्शकपणे खरं तर या ठिकाणी मी मुलाखत देतोय खुशी खुशी. आज खुशी खुशी हा शब्द माझा महाराष्ट्रामध्ये, मी खरं तर विधानसभेला अगदी थोड्या मताने सातव्या फेरीपर्यंत मी जुन्नर तालुक्याच्या पुढे होतो, असं आमच्या कार्यकर्त्यांवर आमचं वादळ आमदार झालं, पण असो बघू पुढच्या वेळेला. पण अगदी खुशी खुशी मी इथं आलो. मी खरं तर तरी आमदारकीला मी पडलो असेल तरी मी आमदारच आहे, काळजी करू नका, कारण 25,000 मतं सुद्धा घेणं सोपं नाही. आणि सातव्या ते आठव्या फेरीपर्यंत पत्रकार मित्र पुढं निघणं, तालुक्याच्या पुढे निघणारा सातव्या फेरीपर्यंत मी आमदार आहे. आणि म्हणून मी माझा ट्रॅक्टर इथं चांगला करून भेटल्याबद्दल मी पाडेकर बंधूंना धन्यवाद देतो आणि शुभेच्छाच गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि कामाच्या शुभेच्छा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.